पूर्वीही सुप्रीम कोर्टामध्ये खूप लोक गेले आहेत. निवडणूक हरल्यावर काही दिवस ही मानसिकता असतं, कारण निवडणुकीचा शॉक काही लवकर जात नाही. निवडणुकीच्या 4-5 दिवस वाटतं माणसाला, आपण EVM वर गेलं पाहिजे, आपण सुप्रीम कोर्टात गेलं पाहिजे, आपण हायकोर्टात गेलं पाहिजे. लोक गेले यापूर्वी. सुप्रीम कोर्टाचे निकाल स्वयंस्पष्ट आहेत, हायकोर्टाचे निकाल स्वयंस्पष्ट आहेत. त्यामुळे मला वाटतं यामध्ये आता फार त्यांनी मांडलं म्हणून त्याचे उत्तर मी द्यावे असं बरोबर नाही. मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा याच्यामध्ये आता थोडा प्रगल्भ दिशेने जावं.
छोटी राज्य विरोधकांना देण्यात आली आणि मोठी राज्य बळकावण्यात आली.
शरद पवारजी सारख्या प्रगल्भ आणि अभ्यासू व्यक्तीने निवडणुकीचा पराभव झाल्यामुळं असं बोलणे हे मला न पटणार आहे. किमान शरद पवार साहेब हे महाविकास आघाडीचे नेते आहेत, त्यांनी तरी किमान अशा पद्धतीच्या विचार करणे, EVM वर अशी विचार करणे. मग सुप्रियाताई सुळे निवडून आल्या बारामतीमधून, सुनेत्राताई पवार हरल्या, तेव्हा तुम्ही का नाही बोलले पवार साहेब? पवार साहेब आपण 2 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वीच विसरून गेलात. सुनेत्रा पवार हरल्यात ना त्या EVM मशीनमुळं, आमच्या वहिनी हरल्या, सुप्रियाताई सुळे निवडून आल्यात, तेव्हा जर बोलले असतं बरं झालं असतं. तेव्हापासून विकास होतो आणि त्यामुळं तसं त्यांच्या जे कोणी येत असतील अपक्ष त्यांचं स्वागतच आहे. काही भाजपकडे येत आहे, काही एकनाथजीकडे जात आहे, काही अजितदादाकडे जात आहे. त्यामुळं त्या त्या लेवलला आमचे तीनही लोक त्या त्या अपक्षाला न्याय देतील.
सर, रश्मी शुक्लांची पोलीस महासंचालकपदी पुन्हा नियुक्ती झाली आहे. आता संजय राऊत बोलतायत की तुम्हाला कुठेतरी सैतानी बहुमत मिळालंय म्हणून बेकायदेशीर नियुक्त्या केल्या जात आहेत. ही नियुक्ती बेकायदेशीर वाटते का तुम्हाला?
मी तुम्हाला सांगतो, संजय राऊत ज्या पद्धतीने निवडणूक हरल्यापासून बोलतायत, संजय राऊत निवडणूक झाल्यापासून निकालापासून ते बोलतायत, ते फक्त त्या ठिकाणी आव आणून बोलतायत. त्यांना काहीतरी बोलायचं असतं म्हणून 9 वाजता बोलतात आहे. त्यांना हे माहिती आहे की आता 5 वर्ष किती आटापिटा केला तरी काही होणार नाही आणि त्यामुळं काही वेळ झालेल्या मानसिकतेमध्ये, काही विकृत मानसिकतेमध्ये किंवा काही हॉस्पिटलाइज मानसिकतेमध्ये किंवा काही त्या ठिकाणी आता आव आणून बोलतात आहे. त्यामुळं मला असं वाटतं तुम्ही सुद्धा फार सकाळी 9 वाजता जे जाता ना, त्याचे मला दुःख वाटतं की तुम्ही महाराष्ट्राला त्या ठिकाणी काही ना काही काही ना काही सकाळपासनं कन्फ्यूज करण्याकरता महाराष्ट्रामध्ये काहीतरी खूप काही चालू आहे, खूप काही झालं आहे, असं आहे. कुठल्याही पोलीस महासंचालकाची किंवा कुठल्याही चीफ सेक्रेटरीची जेव्हा नियुक्ती होते तेव्हा सर्व नियमाचे आधार घेऊन कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी चुकीचं होत नाही. शेवटी इतके महत्वाचे जे पदं असतात त्या पदावर नियुक्त्या होत असताना त्याला त्या ठिकाणी योग्य पद्धतीने होतात, कुठेही त्या ठिकाणी नियमाच्या बाहेर जाता येत नाही.
सर,
मी संविधान सभेमध्ये आणि संपूर्ण देशाकरता जे संविधान आपल्याला दिलं, आज संपूर्ण देशभर, भारतभर भारतीय व्यक्ती, आमच्या बहिणी भाऊ सर्वच संविधानाचं वाचन करून स्वतः प्रतीची जबाबदारी काय आहे, भारत देश मजबूत करण्याकरता, महाराष्ट्र मजबूत करण्याकरता
सर्व नाही.
संविधानाने जी आपल्याला जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीवर आम्ही सर्वांनी काम केलं पाहिजे. याकरता आम्ही आज भारतीय जनता पार्टीने संविधानाला नतमस्तक होऊन आम्ही संकल्पित झालो आहोत. शेवटी संविधान आपल्याला उजळणी देतं की आपण जीवनामध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता आपली जबाबदारी काय आहे पूर्ण केली पाहिजे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी संविधानाला नतमस्तक होऊन विकसित भारताचा संकल्प केला आहे आणि विकसित भारताच्या संकल्पाला महाराष्ट्र विकसित करून मोदीजींना आम्हाला मोदींच्या संकल्पाला साथ द्यायची आहे, याकरता आम्ही समर्पित आहोत. आज 26/11 आहे. संपूर्ण देशाला, संपूर्ण जगाला माहिती आहे, आज आमचे शहीद हेमंत करकरेजी आणि सर्व शहीद आमचे, त्यांनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली, मुंबईला वाचवण्याकरता गौरवशाली कार्य केलं. 26/11चा बॉम्ब हल्ला मुंबईला छिन्न विच्छिन्न करण्याकरता ज्या शक्ती या मुंबईमध्ये आल्या होत्या त्या शक्तीच्या विरुद्ध आमचे सर्व शहीद लढले. आज हा दिवस कुणी विसरू शकत नाही. महाराष्ट्राचा इतिहास हा कधी विसरू शकणार नाही. आज आम्ही आमच्या शहीद बांधवांना सर्वांना श्रद्धांजली अर्पण केली आणि महाराष्ट्र वाचवण्याचं काम शहीदांनी केलं आणि आमच्या हेमंत करकरेजी आणि आमच्या संपूर्ण शहीद.
म्हणून किंवा भाजपचा प्रदेशाध्यक्ष, भाजपची सगळी भूमिका पाहून आता वाटतं की शिंदेनी देखील थोडंसं मोठं मन करून पुन्हा एकदा केंद्र नेतृत्व दिलं पाहिजे.
मी कुणालाही सल्ला देणार नाही कुठलाही, पण प्रत्येकाच्या कार्यकर्त्याला आपापला नेता मुख्यमंत्री व्हावा हे वाटतं, ते साहजिक आहे. त्याची कल्पना आपण करू शकतो की मी वारंवार सांगितलं, भाजपाच्या कार्यकर्त्याला वाटतं की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे का वाटणार नाही? एकनाथजीच्या कार्यकर्त्याला वाटतं एकनाथजी व्हावे, अजितदादाच्या कार्यकर्त्याला वाटतं अजितदादा व्हावे. शेवटी आपापल्या कार्यकर्त्याच्या भावना ते व्यक्त करतात आणि भावना व्यक्त करणे काही चूक नाही आहे.
अरे वो चले जाएंगे, वो चले जाएंगे.
त्यामुळं मला कुणालाही आळा बसवायचा नाही आहे. पण महायुती ही मर्यादित पद्धतीने टिकवण्याकरता, चांगल्या पद्धतीने टिकवण्याकरता, उत्कृष्ट पद्धतीने टिकवण्याकरता असे कुठलेही विधान योग्य नाही जी महायुतीला डॅमेज करेल. महायुतीमध्ये आम्ही निवडून आलो आहे, महायुती पुढे न्यायची आहे आणि महायुतीला आपल्याला मजबूत करायचं आहे. त्यामुळं आम्ही कोणी असे आपापल्या भावना व्यक्त जरूर करतील, पण शेवटी एकदा निर्णय झाला केंद्रीय नेतृत्वाचा आणि आमच्या तीन नेत्यांचा, मात्र मग कुठल्याही पद्धतीचं एकच सूत्र राहील की महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही जे आश्वासनं दिले आहेत विकासाचे ते पूर्ण करायचे आहे. असं आहे, मी वारंवार सांगतो, कोण नेते काय बोलले त्याचं उत्तर देण्याकरता माझी जबाबदारी नाही आहे. माझी जबाबदारी एवढीच आहे की आपला महाराष्ट्राने जे मॅन्डेट दिला आहे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी युतीला, त्या मॅन्डेटवर जे सरकार बनेल ते सरकार महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेकरता काम करेल. हा आपल्याला त्या ठिकाणी काम करायचा आहे. सरकार तर बनणारच आहे, सरकार तर येणारच आहे. शेवटी महायुतीचं सरकार निवडताना किंवा महायुतीचं सरकार येताना सर्व बाबीचा विचार करावा लागतो, म्हणून थोडं लेट होतं. शेवटी कोणा एका पक्षाचं सरकार थोडी आहे, तीन पक्षाचं सरकार बनवायचं आहे. त्यामुळे काही बाबी जरी उशीर झाला असेल तर त्याचा गैरसमज करू नये. असं आहे की एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा बसून आणि आमचे केंद्रीय नेतृत्व बसून याबद्दलचा निर्णय करतायत. शेवटी महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या सरकार येणार आहे आणि मजबूत सरकार असणार आहे, महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे थोडा वेळ लागतो, पण असं आहे की काहीतरी कपोलकल्पित बातम्या तयार करून महाराष्ट्राला कन्फ्यूज करण्याचं काम काही मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, सूत्राच्या नावाने करतायत. त्यामुळे थोडा जरा थांबावं लागेल. व्यवस्थित महाराष्ट्राचं सरकार येणार आहे, व्यवस्थित सर्वांना न्याय देणारं सरकार येणार आहे. आमचं केंद्रीय नेतृत्व योग्य विचार करूनच सर्व गोष्टी करणार आहे. त्यामुळं कुठलेही फाटेफुटे न काढता हे झालं ते झालं, हे केलं ते केलं, कृपया याच्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला कन्फ्यूज करू नये.